आलो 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 आलो.
ये लवकर.
अरे मी म्हणतो काय,
तू काय म्हणतोस तर यायच्या आधी पण म्हणतोस काय?
तू एवढा लेट का आलास?
मी अरे मी लेट कसा काय येईन?
हा? हा?
तू लेट आलास म्हणजे काय?
मी लेट आलो काय?
तू आता मागून आलास, मी आवाज दिला तुला, हा मी येतोय.
तिकडून वरून आलो,
कुठं मला काय माहिती, कुठून तरी आलास.
मला वाटलं मी खालून आलो का इकडे?
बघ कुठून आलास ते.
हा हा
अच्छा मी काय म्हणतोय, महाराजांचा सिंहासन दिला तर रिपेअरिंगसाठी आणलास काय?
देवस्थान बहा केला बरोबर.
हा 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 गेलास बरोबर.
हा हा
मी काय म्हणतोय, राजांचं सिंहासन आलेलं आहे.
हा हा
आता जरा एक सुंदर असं गाणं म्हण.
हा
पब्लिकने उठू नका कोणी. एक मस्त गाणं म्हणतोय, बोला.
बोला पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय.
जय.
I I
अरे चांगला सुरू जरा.
गुरु ओढतो या सवयला पाहिजे.
हा हा
झिलक डिंग ढंग झिलक डिंग ढंग झिलक ढंग झिलक. हो! काय माहिती आहे हल्ली ना.
हा
अरे मर्दा, हे मर्दा, दारू पिऊन फिरशील बर रस्त्यात कुठं बी मरशील, बर रस्त्यात कुठं बी मरशील.
हा हा.
दारू पिऊन दारू येतो,
अरे बोल पुढचा.
दारू पिऊन दारू हा येतो, बायका पोराला शिव्या देतो,
हा बायका पोरांना शिव्या देतो,
बायका पोराला शिव्या देतो.
बायका पोरांना शिव्या देतो.
या नादाने नादाने तू बदनाम करशील,
हा
बर रस्त्यात कुठं बी मरशील, बर रस्त्यात
रस्त्यात कुठे मरशील रस्त्यात, कुठे मरशील.
अरे रस्त्यात आय तुला म्हणतील पोर बाल, बाप नव्हे तो आमचा काल.
बाप नावाचा आमचा काळ, बाप नावाचा आमचा काळ,
तुला म्हणतील पोर बाल, बाप नव्हे तो आमचा काल.
बाप नावाचा आमचा काळ, बाप नावाचा आमचा काळ.
तुझ्या नादाने तुझी पोर बाल मनात झुरतील. दारू पिऊन कुठं बी मरशील, दारू पिऊन कुठं बी मरशील. अरे मर्दा दारू पिऊन फिरशील.
अरे मर्दा,
आमच्या गावात पडकार झाला, एक दारुड्या रात्री आला. दारुड्या रात्री याने रात्रभर गोंधळ केला, सकाळी पाच वाजता वरती गेला.
सकाळी पाच वरती गेला, सकाळी पाच वाजता गेला.
या नादाने तुझ्या नादाने तू बदनाम ठरशील. बरं रस्त्यात कुठं बी मरशील, बरं रस्त्यात कुठं बी मरशील.
काय बोलतोय? हा तू सुवासन बनवून आणलास ना?
या तू. हो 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 हो
कुठल्या मया सुताराकडून आणलास काय का विष्ण्याकडून आणलास?
माझा इसन्या इसन्या हो इसन्या आमचा खास.
हा विष्ण्या, हा हा बरोबर, चालेल चालेल.
हा
मी जरा त्याची व्यवस्थित कसं आहे का जरा बघतो.
हो हो
तू जरा महाराज येतील, तू पहारा दे, ठीक आहे?
हो हो
हा ए बघ, मी काय बोलतोय, महाराज आले की फक्त खरा नाही बरा आहे.
हो आले बरं आहे ना?
तू काय फक्त करायचं माहिती आहे काय?
हा सुख सुख
सुख सुख असा सुख सुख वाजत नाही त्याला फुसकट आणलाय.
नाही हा सुख सुख कुकू हा हा हा
सुख सुख असं म्हणायचं बघ, मी उठायला लागेल. हा काय दोन तीन दिवस तुम्ही जागरण करता मी खेली जाऊन जाऊन तर
सवय होय पाहिजे ना.
अरे पण मला जरा डोळा लागू दे. अरे मेला थुकतायस का मुततायस वरनं?
हा भुसकाट गेला वर आतमध्ये.
कांचनपूर राज कांचनपूर नामा गोलजार, कांचनपूर राजा राजा गोलजार, चंद्र चित्र राजा तेथे राज्य करणार.
राजा
चित्रसेन राजा तेथे राज्य करणार. त्याच्या राज्याला अंत नाही फार. प्रधानजीने विचार केला, मनी विचार केला, चालले राजवाड्याला.
होय, आपल्याला तर कोण म्हणतात कांचनपूर नगरीचे राज चित्रसेन यांच्यात यांच्याच दरबारचा प्रधानजी तोच मी. त्याच नावाने सारी प्रजा मला ओळखत आहे. होय, परंतु आपले नोकर आपले नोकर काय करत आहेत यांची चौकशी केली पाहिजे.
हा? हा?
म्हणजे झालंच. कोण आहे रे तिकडे?
अरे मी हाय रे इकडे. हा?
कालू, तू बाहेरच्या गेट वरती आणि आपले जोडीदार
हा? काय म्हणता आतल्या गेट वरती? आणखी परत बोला.
आणि आपले जोडीदार.
आपले जोडीदार आतल्या गेट वरती आहेत.
ठीक आहे, घेतो समाचार. होय, दीड दमडीच्या नोकर आपल्या सिंहासनावरती दाटपणा झोपा काढत आहेत. मारावी मारावी तर त्यांचा अपमान होत आहे. होय, म्हणून म्हणून एखादा प्रणाम तर करून पाहतो म्हणजे झालं. महाराजांच्या चरणी प्रणाम असो.
आशीर्वाद.
निम्मक हरामखोर, मला आशीर्वाद असो, काही हरकत नाही. महाराज महाराज, मी एक गरीब शेतकरी आहे आणि मला मला नोकरीची गरज आहे. तेव्हा तेव्हा मला नोकरी मिळेल का?
हा याला नोकरी आमच्याकडे कमी आहेत ते मारे ते तुमच्या. हा ये ए बाळू, ये नाही बाळू, बाळू अरे ह्या नाही नोकरी देस कुठली ती.
बोला. हा? हा.
एक काम कर, नको पहिली सगळी ती ही झाडा खडसून घे, झाडा खडसून घे.
ती भांडी घासायची नको, झाड तोडायची. हा झाड ती झाडं सर्व खडकून घ्यायची सर्व आधी कर.
हा बघ का त्याला परवडता का बघ.
हा
महाराज महाराज, हे काम मला जमणार नाही.
झाडा सडा काम जमणार नाही तुम्हाला, काय करायची मग? एक काम कर काळू इकडे, त्याला एक काम कर, ती ही आपली माझ्या घरात सगळी झाडू बिडू मारायला सांग, स्वच्छ करायला सांग.
हा हा
बघ लय घाण झाली जरा बघ.
झाडू बिडू सर्व घरात मारायला सांगतोय.
हा मारा हा हा नाही ते काम कर, तो पण नाही जमला तर फाटी येत ना ती खोपीत भरून घे. आता सगळी
फाटी खोपीत भरायला सांगतोय.
हा हा
महाराज, मला हे सुद्धा काम जमणार नाही.
हा जमणार नाही मग काय जमणार काय हाय? हा हा
एक काम कर, आईला आमचा संडास लय खराब झालाय, साफ करा सांग ना मस्त पैकी दणक्यात काम कर.
काय साफ करायला सांगू? साफ करायला सांग साफ.
संडास साफ कर, संडास संडास साफ.
महाराज
अरे काय झालं? ओ प्रधानजी काय सांग?
महाराज
ओ काय? ओ ओ
हो हा हा काय काय याचं काय याची कानपूर लाईन खराब आहे. महाराज महाराज सिंहासन बसा तुम्ही, बसा बसा.
जा जा, मी येतात नाही, मर तिकडे जा. बंदूक पडले. ए मला मानांवरती बोलाव तरच मी येणार, तर नाही येत, जा. त्यांना सांग मानाने बोलाव मला. मग काय, त्या मगाशी गावकर मोठा नारळ घेऊन आलो तर त्यांना मान दिला, मी हवालदार आहे, मला मानान बोलव.
महाराज बोलव.
हा
ए बालू,
त्यांना मानान बोला सांग.
ए ए भामट्या, याला कुत्र्यावानी बोलव.
नाही मी येतच नाही, तो मी जाता इकडं.
जा तिकडे पाय.
मी नाही
हा त्याला बोलवा बोलवा.
हट.
बालू ये वर.
आणि बालू
मानान मानान पाया पडा सांग.
असे आडी लावी लावा. बालू तुम्ही यावरती.
तुम्ही येताय कसला मर तिकडं, मी लांब जाईन.
चल.
मानान त्यांना बोलून दे, त्याने बोलल्याशिवाय मी काय इथं हलत नाही.
बालू त्या कालूला इथे घेऊन ये.
हो बालू
मी येतच ना,
तो पडला चालू तिकडं.
मी शेवट तिकडे कोल्हापुरात जाईन पण तुमच्याकडे येणार नाही. मला मानान बोलवा,
कोल्हापूर गाड्या सर्व्हिसिंग करायची तिकडे जा.
नाही तर सांगता खरं नाही.
हो
मानान बोलवा सांगते ना. वाटला काय हवालदार म्हणजे काय एकशे बत्तीस
चारशे वीस नंबर.
बोलवतायत का काय? जाव पाया पडे सांग, मलाच गरज आहे, माझी पोटाला उपाशी मरतील, मी जातो ना.
हो हो हो.
आशीर्वाद असो. कालू आणि बालू, आपण या राजवाड्यात किती वर्ष नोकरी करत आहात?
याला विचार, हे असे काय प्रश्न आम्हाला विचारता? ए सांग बुवा, किती वर्ष नोकरी करत असती?
एक दोन तीन चार चार आठ.
काय म्हणत आहेस?
हो हा
तू सांग. ओ प्रधानजी, ह्या काय हा जुना झाला तरी पण याचा हिसाब येत नाही, नुसता आपला मारतायत, नुसता आपला मारतायत.
नाही.
काय मारतात माहितीये काय?
हा
मी काय म्हणतो, मी शिकलेला सवरलेला माणूस आहे. मगाशी तुम्ही माझी माफी मागितलेली नाही, तरी पण मी सांगताय बारा आणि बारा एकशे चाळीस वर्ष नोकरी करता मी.
बारा बारा एकशे बत्तीस.
हे नाही हो. बारा आले बारा.
अरे ती नवीन दुकान फोडा काढते.
चोवीस चोवीस चोवीस.
शाबास शाबास.
मग शाबास शाबास बाबा, तुझ्या हलवा काढू बाबा.
हा शाबास शाबास.
कालू बालू, आपण बारा वर्ष बारा आणि बारा चोवीस चोवीस वर्ष नोकरी करत
हो.
अरे नक्की काहीतरी बोला.
आहात. एखादा भजन होऊन जाऊ द्या.
हाय I I वाटाण्याचा गोलदाना राजे उडवू नको टाना टाना. वाटाण्याचा गोलदाना राजे उडवू नको टाना टाना.
वाटाण्याचा
आज पाय घसरून पडल्यावर माझ्या उडतील फला फला, मग भांडायला येतील तुझ्या आग वहिनी तुझ्या इला पिला. आता डोळ्यात फिरवू नको देईल कानाखाली, सना सना देईल कानाखाली, सना सना.
साना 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 साना.
वाटाण्याचा गोलदाना राजे सना सना.
बालू, तुम्हाला भजन म्हणाय सांगितलंय.
हो. भजन भजन. ए, आय गिरीशी काळी.
हो, नेटवर्कला गेलते.
अरे बरोबर आहे, पण किती वाजले, कुठं कधी फोन करायचा का आहे का नाही? हा तू कसा विसरला?
डबा विसरले मी.
नवरा विसरला?
मी द्यायचा विसरले हो.
अच्छा मलाच येते. मला सांग, तुला जेव्हा मी पाहिलं तेव्हा तू फोनवर नव्हतीस.
मग कुठं होती?
त्या फोनवरच होतीस, पण ती काहीतरी अशी अशी करत होतीस. आम्हाला त्याचा त्रास झाला. आमच्या नेटवर्क सगळा का राज्यातला गेलेला आहे, सगळ्या खेचून तू घेतला तुझ्या मोबाईलला.
हो, डाईल करत होते असं.
हा तर महाराज तिकडे बोलवले. चल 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 चल.
माझी काय चुकी नाही हो.
हे असे नखरा नाही सांगायचं आम्हाला, झटकन नाही माझ्या मग. चल, मला पण काय सुचत नाही.
आशीर्वाद असो.
प्रधानजी, आम्ही चोवीस वर्ष काम केलेलं आहे. चोवीस वर्षाच्या एकदम मस्त केस आणलेल्या आहेत. ही एक केस आम्हाला मिळालेली आहे. हिला विचारा तुम्ही काय केलं तिने.
ए बाई, असं तू कोणतं गुन्हा केला आहेस?
अहो मी काहीच नाही केलं. तुमच्या नोकरांनी मला इकडं रस्त्यावर असं उडून आणलं.
ए झूठ काय को बोलती है तू? मैं किधर खिचके लाया?
तुम्ही माझ्या नवऱ्याला लपवत होते.
नाही नाही नाही, मी ओढत नाही आणलेलं आहे तुला, मी सरळ मानाने आणलेले आहे.
हो नाही, यांनी मला ओढत आणलंय.
महाराज हे खोटे बोलते. हिला दोन चार दगड द्या बघू.
महाराज हे खोटे बोलतायत, मी नाही बोलत.
कालू बालू, जा आणि हिला आणली तिथून मान सन्मानाने सोडून या.
हो. ओय अशीच काय बघते?
महाराज, महाराज
महाराज काय महाराज
कसं बोलतात बघा.
कुठं आलाय नकराने? ए, काय काय?
कालू बालू जा आणि हिला मान सन्मानाने सोडून या.
हो
मी सोडतो, मी सोडतो, मी सोडतो. काय
उचलून घे तिला.
बघ
बघितला.
माझ्याकडं लुक मी
लुक मी.
काय बोलताय, तुला मान सन्माने सोडायला सांगितलं नाही, मी सोडेन तुला, पण एका अटीवरती.
बोला बोला. कसली?
मगाशी तो भटजी आला तो माहिती आहे,
कुठला?
तुझ्याच लग्न होतं ना मगाशी
हा
मान्या, त्यान काय मला सांगितलं माहिती काय, ज्या दिवशी तुला रात्री कुठली पहिली मुलगी दिसल, बाई दिसल, बाई दिसल, तिच्याबरोबर तुला लग्न करायला लागेल.
हा. काय? हा.
येतेस काय?
महाराजसोबत बोलू.
जा सांगून ये, जा सांगून ये. ए! अगं बबे, माझी दोन दोन पोरं आहे ती.
मला जाऊ दे, मला जायचंय.
मग जा, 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 जा. अहो, महाराज, तिला पाठवलेलं आहे, एकदम नारळ दिलं, पाच पाच नारळ दिले, सगळ्या काय पाठवलेलं आहे.
हो
ठीक आहे
हा
हो हो
कालू बालू, मी आपल्या राजदरबारात फेरफटका मारण्यासाठी जात आहे.
हो
राजा आले तर सांगा प्रधानजी काही कारणास्तव माघारी गेले आहेत, येतो आम्ही.
या.
होय, आपल्याला तो कोण म्हणतात? कांचनपूर नगरीचे राजे चित्रसेन, आणि तोच मी. हे परमेश्वरा, तुझ्या कृपेने माझे राज्य किती आनंदी आनंदामध्ये चाललंय. परंतु हवालदार, प्रधानजी राज दरबारामध्ये आले होते का?
हो
हो महाराज, ते राजदरबारमध्ये फेरफटका मारण्यासाठी गेलेले आहे.
आले होते पण काही कारणास्तव गेले आहेत.
ठीक आहे, जा आताच्या आता त्यांना मी बोलवले म्हणून सांगा.
हा जा जा.
महाराजांच्या चरणी प्रणाम असो.
आशीर्वाद असो.
महाराज, मला एवढ्या तातडीने बोलवण्याचं कारण आपल्या राज्यावर कोण शूरवीर चाल करून आला असेल तर त्याला या समशेरी खाली बली पडावं लागेल.
प्रधानजी शांत व्हा, शांत व्हा. प्रधानजी, अशी वेळ आली तर अशी वेळ आली तर तुम्ही सज्ज आहात हे आम्हाला माहीतच आहे.
ती आतमध्ये टाकला.
प्रधानजी, सेनापती राज दरबारामध्ये आले होते का?
महाराज, सेनापती राज्यामध्ये फेरफटका मारण्यासाठी गेले आहेत.
काय म्हणत आहात? फेरफटका मारण्यासाठी गेलेले आहेत. जा आणि आताच्या आता त्यांना मी बोलवले म्हणून सांगा.
कालू जा आणि सेनापतींना या ठिकाणी हजर करा.
हो हो हो.
महाराजांचा जय जयकार असो.
आशीर्वाद असो.
महाराज, आपल्या राज्यावरती जर कोणतं असं संकट आले असेल तर त्या संकटाला सामोरे जाण्याची ताकद या सेनापतीमध्ये आहे. आपल्यावरचे वार झेलण्यास हा सेनापती सदैव तत्पर राहील.
शाबास शाबास सेनापती. प्रधानजी,
होय महाराज.
तुम्हाला तर माहीतच आहे, राणी सरकार गेल्याला आज कित्येक वर्ष झाली आणि आपले बालयुवराज त्यांना मामांच्या घरी ठेवण्यात आलेले आहे. तेव्हा त्यांना लढाई बिडाई शिकवणे हे आपलं काम आहे. तेव्हा तुम्ही त्या राज्यावरती पहारा वाढवा आणि त्यांना लढाईचे शिक्षण द्या. आम्ही येत आहोत.
ठीक आहे महाराज. सेम राव कालू बालू
हो हो.
अरे काय नावं ठेवायची ते ठेवा, आम्हाला काय फरक नाही पडत, आम्हाला काय नोकरी करायची. बोला प्रधानजी.
कालू बालू आपले आपले बाल युवराज यांना
हा
ओ इकडे जा, इकडे जा.
आणि एक मडका.
ओ मी अंगावर फेकू काय? ओ अंगात
कालू तो मटका कशासाठी?
हो हो मडका काय, उन्हात अनात तुम्ही जर चाललो तर पाणी मारा नाही तुम्ही.
अहो महाराज,
शाबास शाबास कालू शाबास.
होय हो
आणि हा
बालू आणि ते बांबू कशासाठी?
हो
ओ बांबू काय बघा ते तुम्ही दणका दिला हा काय बघा, मी काय बोलतो बांबू आहे ना, आता हे आपण उन्हात अनात जाणार, तो करदान का हा होय करणार, ऊन एवढा पडलाय त्याचा आपल्याला सावली नको का, म्हणून ते बांबूच्या सावलीसाठी घेतलाय.
होय होय.
आणि तो सफेद कपडा कशासाठी माहितीये काय, असं वरती टाकायचा, म्हणजे आपण असं खाली बसायचा आणि जो मटका आहे तसं प्यायचा पाणी, हा पाणी त्याच्यासाठी उगा झालं भटकायचं काय झालं.
शाबास बालू शाबास. चला जाण्याची तयारी करूया.
हो हो चला
चला बालू.
चला चला तयार करा चला.
हो राक्षस राक्षस राक्षस
कुठे आहे? कुठे आहे? कुठे आहे?
राक्षस.
कुठे आहे?
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
कुठे आहे? कुठे आहे?
अरे मध्ये सुटला.
हा बघा हा.
काय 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 काय? ओ माईक, ओ माईक, चला बघू घाईत.
चला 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 तुम्ही. आम्हाला वाटलं आला असेल गाडी म्हणून गेलो.
ओ महाराज, आला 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 आला.
हा.
अरे काजूची कोयला काय गेला काय?
कोण आहेस? कोण आहे?
अरे अरे मला ओळखलंच नाही तू. अरे कालाचा काल कर्दन काल म्हणतात मला. प्रधानजी आल्या मारताना चालता हो, नाहीतर हा कर्दन काल तुझे मुंडकी छाटल्याशिवाय राहणार नाही.
अरे अरे नालायका, हा प्रधानजी, हा प्रधानजी या राजवाड्यात, या राजवाड्यात जिवंत आहे तोपर्यंत या वाकड्या नजरेने पासील तर तुझा मुंडक छाटून तुझ्या हातात देईल.
प्रधानजी, हा राजवाडा हा राजवाडा या कर्दन कालाच्या मनामध्ये बसला आहे आणि हा कर्दन काल हा राजवाडा मिळवण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतो.
कर्दन काल, हे हे राज्य बघण्याचे स्वप्न, हे राज्य बघण्याचे स्वप्न सोडून दे, नाहीतर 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 तुझं मुंडका छाटून कोण्या कुत्र्यांच्या स्वाधीन करेन. असेल हिंमत तर हो युद्धास तयार.
हो तयार.
ए कालुंद्रिया, ए समर राजा इधर, तुला काय म्हटलं घे रे. हा? अरे आमच्या वाक- राज्यावर वाकडं जर नसतंय, फक्त तुला घे. हा? अरे मी जरा पोझिशन घेऊ दे, पोझिशन माझी कशी आहे. हा, ये. हा.